कोणाच्या गालात मारू नये कोणाही जीवाचा नवर मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे भगवंताची खरी पूजा तर हीच आहे कोणाचा मत्सर देखील करू नये द्वेष करू नये मा हिंसा सर्व होता कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावे एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहे महाराज आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो हाच आपला मोठा दोष आहे अन्याय करूच नाही पण अन्याय केलेला सहन देखील करू नये सर्वांना माहित आहे योगद्या सदुर गंगागिरी महाराजच्या शब्दामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होत अरे बांगलादेशामध्ये होणारे हिंदू अत्याचार त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो आणि त्या अत्याचार बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत एकीकडे एक सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत मग संविधानावर तुमचा विश्वास आहे न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे तर मग जाळपूळ काय काही आवश्यकता आहे सुद्धा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे विश्वास ठेवा ना संविधानावर सोयीसर वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे जातीमध्ये वाटतं कामा सर्व जाती पंत हे आपले आहेत जगामध्ये एकच धर्म आहे सनातन धर्म आहे बाकी काही पंथ आहेत महाजन हे रक्तोषी पंथा कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात त्याला पंथ म्हणतात धर्म म्हणत नाही धर्म तो आहे जो कोणी निर्माण केला नाही जो कधी नष्ट होऊ शकत नाही नित्य सर्वगत स्थान अचलोयम सनातन हा जो नित्य आहे सर्वगत आहे अचल आहे तो सनातन आहे आणि तो धर्म आहे मग हे अन्याय करणारे कोण आहे हे अधर्मी आहे हे धर्मी असू शकत नाही हे धर्मपान असू शकत नाही याला धर्म कसं म्हणावं जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो एकीकड मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता दादा, दादा। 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 दुसरीकडं कब्रस्थान बनवून ताबाई घेता कब्रस्थान म्हणजे काय कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला ती मूर्ती पूजा झाली ना मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात त्यांनाही मारा ना तुम्ही कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही फक्त कब्रस्तन कशा करता आहेत ताबा घेण्याकरता फार दुःखद घटना आहे कानिपनाथ अनेक नात्यांचं जे स्थान आहेत मधी त्याच्यावर सुद्धा या वक्त बोर्ड दावा ठोकलाय आणखी महत्वाची गोष्ट सप्तसंगी माता सप्तसंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय यापेक्षा दुर्दैव काय असू शकत आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे सरकारने अशा प्रकारे आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत आलार्म करीत असेल अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज पुढं आलं पाहिजे आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय तेवीस तारखेला आपण पाहिला अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो पण अशा प्रकारची वाट पाहू नये सर्वांनी एकमेकाशी प्रेमाने वागलं पाहिजे प्रेम हे शब्दाच्या पलीकडे अनिर्वचन हे प्रेम स्वरूप परंतु प्रेमाला जर कोणी तुळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुळवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे हे लक्षात ठेवा तुकोबाऱ्यांचे उदाहरण आहेत करता नवी नीत श्वानाची पूस कुत्र्याचं शेपूट सरळ होतच मस्त बर का एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायाने हाडांचा चोरा झाला डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल डॉक्टर साहेब काही करा पण आमचा माझा पाय वाचवा डॉक्टर नेहमी प्रयत्न करतो डॉक्टरने दुसरा हार टाकलं आणि त्याचा पाय वाचला ऑपरेशन सक्सेस झालं दोन वर्षांत डॉक्टरांची भेट झाली डॉक्टरने पाय कसं काय म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहे पण थोडा प्रॉब्लेम आहे म्हणजे काय झाड झुरूप दिसलं का थोडा झटका बसतो डॉक्युमेंट तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे तर ते कुत्रे सोडला नाही म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच त्यांना कंट्रोल करण्याचं काम वाजत एक सरकारच आहे आणि म्हणून आपण योग्य सरकार निवडून दिलेत जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत बांगलादेशामध्ये असणाऱ्या सनात हिंदूंवर बौद्धांवर होत आहेत तो थांबला पाहिजे सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जगद निर्णय घेतला पाहिजे कारण मंदिर पाडले प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करावं प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजपी करत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे हे सरकारला माझी विनंती आहे आणि देशामध्ये आजही जो भयानक अत्याचार चालू आहे किती हिंदूंना मारलं मार जाळ्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत, भारत सरकारला सांगेन काही लोक म्हणतात आतंकवादा धर्म नसतो मग जर धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेट्रोल कशा करता धर्म नसतो म्हणताय तुम्ही जर धर्म नाही ना आतंकवादाला मग तो नेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून सागर पेटून द्या बघा कसा का त्याच्यावर सहन करायचे आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे घडत आहेत त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो पण आपण सावध राहावं आपण जर सावध राहिलं नाही पुन्हा मी सांगेल असे जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ती आपल्याला का होणार नाही मग धर्माबद्दल धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करेल धर्म रक्षते रक्षता हा मत मैठ घटना समोर काय असतील तर दंड करा तुम्हाला सांगतात अन्यायाशी राजा न करीता दंड नव्हतं राजा अन्यायाला दंड करीत नसेल तर अन्याय करणारा उत्साह वाढत असतो अन्याय करण्याचं मनोबल वाढत असत अन्याय करण्याचं तो, मनोबल तोडलं पाहिजे असे कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिले गेले पाहिजे म्हणून करता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे ही विनंती माझी सरकारला असेल आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत पीडित असणारे संत आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा माग एक प्रकार घडला पालघरला दोन साधूंना मारलं व्हिडिओ आपण पाहिला असेल ते साधू त्या पोलिसांकडे जायचे आणि पोलीस त्यांना सामान्यामध्ये डाकवत होते काय केलं होत सरकारने त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का झाले याचा अर्थ सरकारने सुद्धा या ठिकाणी सावध सावधलं पाहिजे आम्ही तुम्हाला आता निवडून गेलेला आहे आता बोलण्याचा आमचा हक्क आहे भारतच नाही एवढंच नाही तर भारताच्या बाहेर असणार जे हिंदू असतील शीख असतील बौद्ध असतील अशांवर जर अत्याचार होत असेल तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे जा। कुठे जाणार ते आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना शिकारावं आणि आज या ठिकाणी आपण सर्व या आक्रोश मोर्चाला उपस्थित झाला मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं बलवान व्हावं की अन्याय करणारची हिंमत होणार नाही अशा प्रकारची आणि बल शक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपे निर्माण होवं हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो धर्म की धर्म की अधर्म का नाश हो अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की गो माता की गो माता की, माता की दो हत्या, दो हत्या दो हत